बोल्ट्याच्या करामती-15मिशन हेडफोन. बोल्ट्याने अनेक खोड्या केल्या, त्यापैकी ही एक अगदी खुरखुर अक्षरात लिहून ठेवावी अशी. घरी आणल्यापासून त्याने बऱ्याच वायरांचे तुकडे पाडले होते. इस्त्रीचं वायर, कम्प्युटरच्या माऊसचं वायरसुद्धा. कितीही उंचावर ठेवलं तरी हा तिथे कसा पोहोचायचा त्याचं त्यालाच माहीत. एकदा मी त्याच्या खोलीत खुर्चीवर बसून जेवण करत होते तर हा पायावरून डोक्यावर चढला, मग ताटात उडी मारून पोळी खाल्ली. तो कुठे कसा चढून जाईल आणि काय करील याचा अजिबात नेम नव्हता. त्याने माझे दोन हेडफोन्स कुरतडून तोडले होते. तो अपघात समजून मी सोडून दिलं. तिसऱ्या वेळी मात्र हे त्याचं कारस्थान होतं असंच वाटू लागलं. याला कारण असं, माझ्या मुलाने हेडफोन आणला. त्याला दाखवून म्हणाला, बोल्ट्या, हा हेडफोन तू तोडलास तर मी तुला चॉकलेट आणून देईन. त्याचं चॉकलेट वेड सगळ्यांना माहीत होतं, पण तो त्यासाठी ते मिशन हेडफोन फत्ते करील असं मला तरी तेव्हा वाटलं नाही. तरीही मी पूर्ण काळजी घेत होते. त्याला जाता येणार नाही अशा ठिकाणी हेडफोन ठेवला. तरीही त्याने ते मिशन त्याच दिवशी फत्ते केलं. मी बाजूला जाण्याची जणू वाटच पाहत होता. तोंडात हेडफोनचा एक तुकडा घेऊन मुलाच्या समोर जाऊन उभा राहिला. त्यानंतर त्याला 2 दिवस चॉकलेट काही मिळालं नाही म्हणून रुसून बसला होता. लोकांना शब्दाची काही किंमतच नाही तर शब्द देतात कशाला, असाच तो मुलाकडे बघून म्हणत असावा. तो मुलाशी खेळत नव्हता, त्याला चाटत नव्हता. चॉकलेट मिळत नाही तोपर्यंत उड्याही मारल्या नाहीत. कान खाली पाडून एका डोळ्याने तिरपं बघत मी रुसलोय असं सुचवत होता. 2 दिवसांनी मीच त्याला चॉकलेट आणून द्यायला सांगितलं. त्यानंतर मात्र पुन्हा त्याचा धिंगाणा सुरू झाला.